नमस्कार, आपण पाहत आहात NEWS DINDAYAL.
Miraj वार्ता. मिरजमधील बेडग या गावचे मानाचे गणपती विसर्जन सोहळा काल दिनांक सतरा नऊ दोन हजार चोवीस रोजी पारंपरिक पद्धतीने विसर्जन झाले. गजराज कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ बेडग या मंडळाने ही पारंपरिक पद्धतीची भव्य मिरवणूक काढली. मंडळाचे आधारस्तंभ माननीय श्री राजेंद्र नागरगोजे सर यांचे पिताश्री कैलासवासी सुभाष काका नागरगोजे यांचे दुःखद निधन झाले असल्यामुळे मिरवणुकीतील सर्व देखावे रद्द करण्यात आले होते आणि त्याऐवजी पारंपरिक पद्धतीने अर्थात टाळ मृदुंगाच्या शांततेच्या गजरात बाप्पाचे विसर्जन संपन्न झाला. धन्यवाद. मिरज मुख्य प्रतिनिधी प्रशांत जाधव.
अशाच ताज्या व नाविन्यपूर्ण घडामोडी तसेच मनोरंजनात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी व मनोरंजन व बुद्धीला चालना देणाऱ्या प्रश्नमंजुषा स्पर्धेत भाग घेण्यासाठी, त्याचबरोबर आपल्यावर किंवा आसपास अन्याय होत असेल, सामाजिक अडचणी असतील तर आम्हाला पाठवा. आम्ही निर्भीडपणे सर्वांसमोर दाखवू, न्याय मिळवून देण्यास प्रयत्न करू. यासाठी आमचे चौदा वर्षापासून विश्वासाचे news Dindayal channel like, subscribe करा व शेअर करा ही विनंती. धन्यवाद.